सगळे
काय हो, आले का ढोसून? अहो लोक चहा पितात आणि तुम्ही दारू पितात, पटत का तुम्हाला?
आणि मग मला लागतीन. तू तुझ्या घरी जा, बापाकडे जा, तुझ्या
माझ्या बापाकडे कशाला जाईन मी?
बापाकडे जा.
मी का जाईन माझ्या बापाकडं?
आणि मग याला पैसे कुठून यायचा?
हा, या प्यातड माणसं असंच असतं, पण हिला कळायला पाहिजे ना, हिने नवऱ्याला सांगायला पाहिजे की माझ्या घरी असंच झालेलं आहे, माझे भाऊजन ते कसे राहतात, माझे वडील कसे राहतात, ते सोडून ती इथे खुशाल तोंड घेऊन हिस्सा मागायला आली माझ्याकडं.
तुम्हाला काय वाटतं आपण मी सांगत नाही का? पण तो माणूस ऐकत नाही.
ज्याची होती त्यानंच नेली, रावलेली माया आज वायाला गेली. सगळे ए सगळे बाहेर ये. सगळे
काय हो, आले का ढोसून?
मी माझी पितो, तुझी पितोय का? ढोसून बिसून म्हणायचं नाही मला सांगतो.
काय म्हणायचं मग तुम्हाला? अहो लोक चहा पितात आणि तुम्ही दारू पितात, पटत का तुम्हाला?
आणि मग मला लागतीन.
सकाळ सकाळ
मग
काही काम धंदे बघावं, हे कसा देवारा पडलाय. हा, त्या मिस्ताराला फोन करावा.
तुला आधीच सांगितलं होतं. हा, अगं तुला त्या पत्र्याच्या घरातून म्हणलं सलापच्या घरात घेऊन यावा.
हे अशा अर्धवट
आणि मग माझ्याकडे तेवढाच पैसा होता ना, जेवढा होता तेवढाच बांधलं एवढं.
एवढंच असंच अर्धवट ठेवायचं का?
आणि मग उरलेलं पूर्ण करायचं तुझं काय आहे का नाही? हा,
माझं काय आता, माझं जेवढं होतं तेवढं कर्तव्य केलंय मी.
आता माझं संपलं, उधारीचं घेऊन पितोय मी. कधी व्हायचं हे? हा, तू तुझ्या घरी जा, बापाकडे जा, तुझ्या
माझ्या बापाकडे कशाला जाईन मी?
बापाकडे जा.
मी का जाईन माझ्या बापाकडं?
आणि मग याला पैसे कुठून यायचा?
माझ्या बापाने का उक्त घेतला काय तुम्हाला दरवेळी पैसे द्यायचे?
उक्त यायचं मग मग तू तुला नाही करायचं याच्यात.
हा मग तुमचं कर्तव्य आहे ते घर बांधायचं बायको लेकरांसाठी. माझा बाप घर बी बांधून देईन का तुम्हाला?
मी इथं बी झोपण खाली तुमच्यासाठी म्हणतोय, घेऊन ये बापाकडे जाऊन जपळ.
माझ्या बाप कुठून पैसे आणून देईन तुम्हाला?
ती जमीन काय उराव घेऊन जायची काय?
तुम्ही माझ्या बापाच्या जमिनीवर डोळा ठेवायचा नाही काय?
अरे मग काय करायचं ते जमिनीच?
ते माझा बाप बघून घेईन काय करायचं, तुम्ही नका सांगू.
हा, कोण आहे तुला माग त्या जमिनीला वारस? हा, गेला ना तू भाऊ वरती आता कवाच.
माझा भाऊ गेलाय मग माझी भाऊ जायला नाही होणार का ते? हा, तिला कोण आधार आहे?
काय भाऊ एवढं खाणार का ती? हा, तू तुझ्या वाटेचा हिस्सा घेऊन ये.
हिशाचं बोलू नका. माझे वडील माझ्या भाऊजाईला देणार आहे ते सगळं शेत माझ्या भावाच्या वाट्याचं. तिने कुणाच तोंडाकडे बघायचं
नाही आणायचं मग तुला?
नाही. आणायचं मग
मग नाही आणायचं का?
नाही आणायचं.
मग हल निघ इथून निघायचं, कुठं फिरायचं निघ.
अहो असं कसं बोलता तुम्ही? आपलं घर आहे, आपण प्रयत्न केले पाहिजे ना.
आपला मग ना ना माझ्याकडे पैसे आण ना तू तुझ्या बापाकडे जाऊन.
माझा बाप कुठून आणून देईन सांगा बरं तुम्ही.
जमीन काय ठेवली, जा तू. माझ्या डोकं नको खाऊ, उतरलेली चढलेली सगळी. सुनीक बरं इथून होय तिकडं आजूबाजू घरी नको. मी मा कुठं राहीन पत्राच्या घरात.
तुम्ही जरा माणसाचं बोलणं ऐकून घेत जा, तुमचंच नका घोडदामटेत जाऊ. ते पैसे कुठून आणते, त्यांच्या अगोदरच जबाबदारी त्यांच्यावर.
ए
मी करते ना प्रयत्न करते ना, मी काम करते. तुम्ही सांगा ना मला काय करायचंय तुमच्या संसारासाठी, सगळं करते, पण मी बापाकडून पैसे
तू काय तू काय केलं मला सगळं माहिती. तू माझ्या डोकं नको फिरू बरं, तुला आज हो फाट दिसते ठेवून एक मग हा. तुला सांग माझ्या डोकं नको फिरायचं, जा तिकडे बापाकडे जा आणि तोंड नका राखू तर मला तू. हे पाय नाही आणीन तुला मग मी. हा डोकं खाल्लं माझ इथं कसं बांधायचं मी करून, कधी व्हायचं माय माडीन, कधी राहायचो मी. आय सारामात चिमणी माझी उडून गेली.
कविता, मी जाऊन येतो जरा देवदर्शन करून गावात. हा
अहो आप्पा, कशाला फिरताय उन्हातानाचं, नका जाऊ बाहेर.
अगं देवदर्शन केल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही. मी असा गेलो ना असा आलो बघ. तू तयारी करून ठेव.
बरं ठीक आहे.
हा
हा ठीक आहे, लवकर या जाऊन तुम्ही, आपल्याला शेतात जायचंय, खूप काम आहेत आपल्याला.
हाय हाय माझ्या लक्षात आहे. हा पोरी येतो मी. हा
चालेल.
हाय संगीता, तू कस काय इकडं? आणि पाहुणा कुठे?
त्यांच्यामुळेच आले.
काय झालं?
मला त्यांनी हाकलून दिले.
काय तू भांडली बिंडली काय त्यांच्या संग?
मी नाही भांडले, तेच दारू पिऊन येतात भांडत येते. अर्धवट काम राहिलेले घराचं, ते म्हणतात पैसे आण तुझ्या बापाकडून, नाही तर हिस्सा माग.
असं म्हणलं त्यो?
हा
त्याला काही वाटत का नाही? हा तू समजून सांगायचं ना त्याला.
मी मस्त सांगितलं आप्पा समजून, पण मला माझा हिस्सा पाहिजे.
म्हणजे तू हिस्सा मागायला आली काय माझ्याकडं?
मग काय करू? मला रोज सासूरवास आहे, मग तुम्हाला पण कळायला पाहिजे ना आप्पा.
काय कळायला पाहिजे? तुला चांगलं घरदार पाहून दिलं, तू नवरा प्याताड नाही गेला, तुला ताब्यात नाही धरता आला, एवढं मोठं घर बांधायला काढलं आणि तू कुशाल दारू पितोय, आणि तुला काही अडनडला पैसे दिले नाही का मी? सांग बरं. अगं तुला वाटायला पाहिजे, आपला भाव जाऊन अजून दोन वर्ष नाही झाले. हा मी मी बिचारीची तिच्याकडे कसं बसून जगवतोय आपला. एक तर गेला माझ्या वंशाचा दिवा, विचार कर, तिच्याकडे पाहून मी तिच्यात माझा पोरगा पाहतोय आणि तिला सांभाळतोय, आणि तू खुशाल हिस्सा मागायला आली. काहीतरी तुला तरी वाटायला पाहिजे संगीता.
मग मी किती दिवस आप्पा सहन करू? मला रोज सासूरवास आहे, तुम्ही पण समजून घ्या ना. तो माणूस माझा जीव खातोय रोज, जातोय बापाकडून पैसे आण, जातोय बापाकडून पैसे आण. मी तरी कुणाच्या दारात जायचं मग?
अगं त्याला समजून सांगायचं ना तू की माझ
ते नाही ऐकत आप्पा, मी रोज समजून सांगते त्यांना.
काय माणूस आहे भाई हो. हा
मला माहित नाही, तुम्ही वाटण्या कारण माझा हिस्सा मला देऊन टाका, मी नाही सहन करू शकत रोज रोज.
तुला काही वेड बीड लागलं का काय? हा तुला हिस्सा देऊन मी काय करू? या पोरीचं आयुष्य तिच्यासाठी ठेवलंय मी सगळं.
म्हणजे तुम्हाला सोन्याची काळजी आहे आणि लेकीला वाऱ्यावर सोडा तुम्ही.
हे बघ, मै सून नाही ती, माझ्या मुलीसारखी. मी तिला मुलगी आणि माझा मुलगा म्हणून समजतोय मी तिला आता.
आप्पा ऐका माझं, त्या म्हणतायत त्यांना गरज आहे, वाटणी करून टाका तुम्ही.
अगं वेडी बिडी झाली काय तू? हा वाटणी देऊन काय करायचं आपण? उद्या तुझं भविष्य पडलंय, अख्खं आयुष्य जायचंय तुझं. माझं काय मी आज आहे ना उद्या नाही. हे असंच परत उद्या वाटणी दिली तर पुन्हा तुझ्या आईच्या वाटणीवर परत डोळा ठेवते नाही. हा या प्यातड माणसं असंच असतं, पण हिला कळायला पाहिजे ना, हिने नवऱ्याला सांगायला पाहिजे की माझ्या घरी असंच झालेलं आहे, माझे भाऊजन ते कसे राहतात, माझे वडील कसे राहतात. ते सोडून ती इथे खुशाल तोंड घेऊन हिस्सा मागायला आली माझ्याकडं.
तुम्हाला काय वाटतं आप्पा, मी सांगत नाही का? पण तो माणूस ऐकत नाही.
अरे ऐकत नाही तर सांगायचं, नीट सांगायचं समजून. हा तू खुशाल, तू म्हणजे तू बी मला मागायला आली, तू म्हणायला पाहिजे होतं की समजून सांगा म्हणून त्यांना, पण ते सोडून तुम्हाला काय म्हणती, मा हिस्सा मला द्या.
मग मी काय करू आप्पा?
तू मला विचारलं मी काय सांगू आता तुला, सांग बरं. अगं तू विचार करायला पाहिजे होता गोष्टीचा.
तुम्हीच करून दिले आप्पा.
मी करून दिलं मग काय केलं? पूर्ण आयुष्याचा ठेका घेतला का तुझ्या?
मग
सांग बरं.
वहिनी तू सांग ना आप्पाला समजून.
हे बघ, ती काय बोलणार आहे बिचारी? हा तिच्यावर आधी जेवढा डोंगर कोसळलाय आयुष्यभरात तिला दुःख एवढं तिच्या पुढं, आणि तू तिला सांगते त्या गोष्टी. हा
मी नाही राहू शकत त्या माणसासोबत. मग.
तू एक काम कर, चल बरं त्याच्याकडं. कविता तुझ्या घरामध्ये, तू टेन्शन नको घेऊ.
आप्पा त्यांचं म्हणणं बरोबर आहे, एकदा ऐकून घ्या.
तू ऐक, मी काय भांडणं करायला चाललेलो नाहीये. मला जशी तू पोरगी आहे, तिथं माझी पोटची पोरगी आहे, मी तिच्या आयुष्याचा विचार करणारच आहे ना. पण मी पाहतो नेमकं काय आहे ते, त्यांना समजायला पाहिजे ना की दारू पिऊन कसं संसार होईल, सांग बरं. चांगलं धडधाकट हे काम करावं, पुढं कष्ट केले तर काही दोन पैसे मिळतील. हा हाय ते माणूस सासरे करून आनंद दिसतंय म्हणून आणि प्यायचं आणि उधळायचं. मला सांग, आज मी हिस्सा जरी दिले ना तर हे विकून लगी मोकळा होते आणि सगळ्या दारून झोकारात घालीन तो पाहुणा. काय कामाला येणार तो पैसा? त्याच्यापेक्षा त्याला समज देतो जरा थोडीशी. मी मी जातो तिकडं, आजच्या दिवस शेतात नको जाऊ, घरीच थांब. हा बघू उद्या काय करायचं ते. चल पोरी.
लवकर या.
संगे कुठं बनवलं दिली नाही संगे संगे काय रे, हिचं काय खरं नाही बा. अ, म- मामा तुम्ही ये इथं बसा बसा हे बसा इथं बसा. अम, पाणी पाणी देऊ का तुम्हाला?
नाही राहू द्या,
अगं अशी काय थोबाड घेऊन उभी राहिली, चहा बनव, गावभर हिंडती. मामा बघा ही अशी हिंडती, तुम्ही आले ना ही हिंडत बसली का. जा पटकन पाणी घेऊन माम चहा बिया कर.
बसा तुम्ही, बसा आधी.
बसू का?
हा बसा तुम्ही आधी.
अरे जाय ना चहा कर. बघ हे असं करते.
तू बस. तुम्ही काय करता काय नाही सगळं ठाऊक आहे मला पाहुण्या हो. हा, तिच्याकडे नका बघू तुम्ही, तिचा काही दोष नाही त्याच्यात. तुमच्या तोंडाचा भाका भाका वास चाललाय. हा, अहो सकाळ सकाळ कोणी दारू पितं का सांगा बरं मला? ठीक आहे दमलं तुम्ही संध्याकाळी थोडी घेतली, गोष्ट वेगळी, पण तुम्ही अहो सगळं घरदारांनी ते सगळंच बरबाद केलं हो.
रोज आहे आप्पा, रोज.
बरबाद केलं का मी करत?
तिला नका काही बोलू, मी आलोय ना.
हा मग तुम्हाला काय माहिती, टेन्शन असतंय मला लय.
लय टेन्शन असतं मला माहिती आहे ना, पुरुषाला घरामध्ये टेन्शन असतंच, करता पुरुष असतो, त्याला घर सांभाळायचं असतं.
मग
पण असं नुसतं टेन्शन घेऊन दारू पिऊन काही होत नाही
अहो, कर्ज झालंय मायावर.
असं ना. म्हणून तिला माझ्याकडे पाठवलं का आणि मग वावरात हिस्सा मागायला लावला.
मग संसार नाही का आमच्या दोघांचा?
मग तिला काय पाठवलं माझ्याकडं वावरात हिस्सा मागायला?
आता मला काम धंदा नाही, मरणाचं कर्ज झालंय, कुठून बरं एक एक फेडायचं कर्ज आणि काय करायचं?
अहो पाहुणे हो, तुम्ही माझा विचार करायला पाहिजे होता. हां, माझं सोन्यासारखं एकुलतं एक लेकरू दोन वर्ष झालं गेलं नाही, तरी तुम्हाला मी आधी मध्ये काही माडीला मदत करत राहिलो. लाख लागू द्या, पन्नास हजार लागू द्या, दिले नाही का तुम्हाला? पण तुम्ही काय केलं सांगा बरं? ते पैसे दिल्यामुळं त्याचा गैरफायदा झाला. तुम्हाला वाटलं काही नाही, आपण आरामात खायचं, दारू प्यायची, मजा करायची, येतोय सासऱ्याचा पैसा. अहो पण जशी तुमची बायको आहे तशी माझ्याकडे पोरगी आहे. हां सांगा मला, ते पोरगं गेल्यापासून तिला म्हणलं दुसरं लग्न कर, पण ती म्हणली नाही आप्पा, मी तुम्हाला सोडून जाणार नाही, तुमचा मुलगा असता हां तर मी गेले असते तुम्हाला सोडून, नाही ना. त्याच्यामुळं ती माझ्या संग राहते तिथं घरामध्ये. विचार करा, लोक नाव ठेवते, पण ती म्हणली नाही माझ्या वडिलांसारखे आहेत तुम्ही. मग मला सांगा, तिने मला बापाचा दर्जा दिला तर मला तिची काळजी आहे का नाही? जशी माझी ही पोरगी आहे तशी ती मला पोरग आणि पोरगी दोन्ही बी आहे. मला तिच्या आयुष्याचा विचार करायचा आहे. जर मी तू मला काही हरकत नाही, मी दिली असती वाटणी, हक्क आहे, कायद्याने सांगितलंय पोरीला बी हिस्सा द्या, पण मला सांगा तिच्या आयुष्याचा विचार करायला पाहिजे का नाही? मी आज तुमची बहीण असते एखादी, तिच्या बाबतीत जर असं घडलं असतं तर विचार करा बरं कसं वाटलं असतं तुम्हाला? थोडी जाणीव ठेवा. ह्या पा तुम्ही सुधरा. दारू म्हणजे व्यसन सुटण्यासारखं नाही असं नसतं, हळूहळू कमी करा. मला माहिती आहे लगेच सुटणार नाही. आणि स्वतःच्या संसाराला लागा. ह्या पा एवढं मोठं बांधून ठेवलंय तुम्ही, शेती तुम्हाला नाही असं नाही ना.
मग कोणासाठी केलं? यांच्यासाठीच केलंय ना मी.
खरंय खरंय खरंय, तुम्ही तिच्यासाठीच केलंय, पण तिला असा त्रास देऊ नका ना.
कोणासाठी केलंय? हा,
हा सांगा बरं,
एवढं वावर मोकळं पडले, ऊस रावायचा बाकी, बियाण्याला पैसे नाही इथं.
मग आता कोणी लावायचा? मी येऊन लावू का?
तुमच्या बियाण्यासाठी पैसे माझे वडील पैसे देतील का?
मग कसं व्हायचं सगळं? मला एक तर काम नाही आणि काय नाही.
काम करा, काम नाही असं नका म्हणू. हा
बरं आप्पा, मी स- ते जे सांगल ते काम करते, शेतात करते, घरात करते, रोजाराजी करते, अजून किती करायला पाहिजे मी?
सांगा बरं, मी पोरगी काय लोकांच्या ते कामाला द्यायसाठी दिली का तुम्हाला? हा, अहो तर हाताच्या फोडाप्रमाणे पोरीला जपतो बाप, आणि तुमच्या हातात देताना तुम्हाला सांगितलं की सुखी ठेवा म्हणून, आणि तुम्ही असं ठेवता होय तिला. मी भांडायला नाही आलो पाहुणे हो, लक्षात घ्या, मी भांडायला नाही आलो.
ते
तुमचा संसार सुखी कसा होईल याचा विचार आणि हे सांगायला आलो तुम्हाला मी. तुम्ही सुधारा, अजूनही वेळ गेलेली नाहीये, अजून लय आयुष्य बाकी आहे तुमचं.
तुम्ही थोडा विचार करा, तुमच्यात बदल करा, थोडं रुटीन बदला. जाऊ नका ना सकाळी बाहेर, सकाळी आपलं घरी तुकडा भाकर खाऊन शेतात जा, काम करा, मन रमवा तुमचं. हां, करा विचार तुम्ही थोडासा. माझं म्हणणं हे आहे, तुम्ही जर नाही बदलले ना तर काय उपयोग होणार? तुम्हाला सांगतो, हे घर सुद्धा विकायला मागे पुढे नाही होणार. याला तुम्ही घाण ठेवता आणि दारू पिता, काय उपयोग आहे मला सांगा? दारू पिऊन होतंय काय? हां, अहो दारू विकणाऱ्याचे बंगले झाले, दारू पिणाऱ्याचे नाही झाले. ही गोष्ट ध्यानात घ्या.
एवढ्या वेळेस करा ना राव मदत. मी मी सुधारतो ना, मी सोडतो दारू हळूहळू. यंदा अडचण आहे मला, फक्त थोडंफार पैसे मदत करा.
यांचं दरवेळच आहे आप्पा, हे काय दारू सोडित नाहीत आणि मला त्रास दिल्याशिवाय काय यांचा दिवस जात नाही.
नाही जाऊ दे एवढ्या वेळेस
अरे तुझी शपथ सोडतो राव, सोडतो ना दारू. मला आता अडचण आहे राव, समजून घ्या ना जरा.
ठीक आहे. तुम्हाला ना ऊसाच्या बियाण्याला पैसे देतो मी, पण हे पहा, इथून पुढे मी पैसा देणार नाही आणि तुमच्या दारात बी येणार नाही, तुम्हाला सांगतो मी.
हम्म.
तुम्ही मी आहे ना, ह्या पहा ऐका आता, नाराज नाही होत पाहुणे हो, मी तुम्हाला सांगतो.
नाही असं नका करू तुम्ही, उगा नाराज नका हो. अहो थोडी अडचण आहे म्हणून म्हणलं हिला घेऊन ये बाबा, दिले तर दिले. तुला काय हाणलं का मी? नाही, अ- अ- धावून बी नाही यायचं का मी?
धावून नव्हते आले.
पाहुणे हो, आपली बायको आपली पोरगी घरची लक्ष्मी असती, तिच्यावर असं तुम्ही केलं तर लक्ष्मी नाराज होती. कसा पैसा अडका घरात येईन सांगा बरं तुम्ही? तिला जपा.
तू मी सुधारतो राव, या अडचणीने मला त्रास झाला थोडासा, मी सुधारतो.
मग ठीक आहे ना, मी तुम्हाला मदत करतो ना, नाही म्हणलो असं नाही मी.
हा, मला एवढंच माहिती आहे, माझ्याकडे नका देऊ पैसा, हिच्याकडे द्या.
हा पण
हिच्याकडे पैसा द्या, तू सगळं काम करून घे सगळं, मी करतो ना हळूहळू.
पैसे असल्यावर मला परेशान करतात आप्पा ते.
बघा ऐक,
शंभर दिन, दोनशे दिन, पन्नासच दिन, आत्ता चालू.
एक काम करतो मी, तुमच्या हातात पैसाच देत नाही दोघांचे बी.
हम्म.
सरळ सरळ आहे ना ते ऊस लागवड करून देतो, तुम्ही सांभाळा, त्याचे पैसे येतील त्याच्यात, त्या हा त्याच्यात घराचं तुम्ही सगळं काम करायचं बरं का.
मी धरतो ना पाणी, मी धरतो पाणी.
मी येऊ का आता? आता सुधरा.
मग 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 मी काय त्रास देईन बरं?
हा आता त्रास द्यायचा नाही सांगून ठेवतो.
मी नाही त्रास देत, मी दारू सोडणार डायरेक्ट.
हा दारू सोडायची,
त्यांच्या समोर खरं खरं सांगा.
सोडली, आजपासूनच सोडली दारू.
हा बंद करायची दारू एकदम, अजिबात प्यायची नाही तुम्हाला सांगतो मी. नाही तर नाही पा मग काय झालं अवघड असतोय. मी पोलीस स्टेशनला गेलो जर पोरीची तक्रार केली ना, माझ्या पोरीला तुम्ही त्रास देता तर इनाकारण तुम्ही तिकडं ते काय म्हणते ते वरण भात खायला जाता तिथं.
हो. नाही, अजिबात नाही, तसलं असतंय का कुठं?
हा त्याच्यामुळं हा मग तसली भाषा मला बी करायची नाही, तुम्ही बी सुधरा, बाकी मला त्या स्टेपला जायचं नाही.
हा हा. बरं, लय लय लांबून आले, चहा कर, पाणी बिणी दे.
नको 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 पोरी, मला चहा नको.
हा?
तुम्ही सुधरले चांगले झाले ना तर चहा नाही जेवायला येईन पाहुणे मी.
नाही,
हा शंभर टक्के बरं का.
नक्की का? हा.
आणि इथून पुढे त्रास देऊ नका बरं का. माया माग
आज आज लाची सोडली म्हणजे उद्यापासून नाही बाबा.
आता घेऊ नका पाहुण्या हो, सुधर राव तुम्ही. हा मला सांगा बरं, माझ्या मागे किती टेन्शन येतं. मा विचार करा, एकुलतं एक पोरग दोन वर्ष झाले नाही अजून गेला. मी तुमच्यामध्ये माझा मुलगा पाहतो, उद्या उलट मला तुमच्याकडून मदत होईल ही अपेक्षा करतो आणि मला तुमचं घर सांभाळायची वेळ येते. मला सांगा बरं, मी ते घर पाहू का तुमचं घर सांभाळू?
तो
तुम्ही आहे ना सुधरा, येतो मी आता पाहुणे हो.
अरे, चहा घेऊन जा. ए, चहा कर चहा.
हा बाप्पा, मी चहा.
नको पोरी, चहा नको. ह्या पा पाहुणे हो, तुम्ही सुधरा आधी, दारू सोडा. मी चहा काय घरी जेवायला येईन तुमच्या, पण आता नाही. मला जाऊ द्या, लेकरू घरी एकटं येते. येतो मी. पोरी सांभाळून घ्या आता.
चालते चालते.
जपून जा आप्पा. तुमच्यामुळे गेले ना बिना चहाचे.
अं, पण खरं देणार आहे का पैसे?
तुम्हाला अजून पण वाटतं का माय बापाने तुम्हाला पैसे पुरवले पाहिजे?
आता तर म्हणले मदत करतो, तुला माहिती नाही, खरंच नाही माझ्याकडे पैसे ते.
आता ते मदत करतील ते, पण तुम्ही कधी सुधारणार?
आता काय लगेच अं, हे होणार आहे का? मी हळूहळू सोडीन, तू फक्त हे घराचं काम क- पूर्ण करून घे.
अहो मी म्हणतच नाही तुम्ही लगेच सोडा, तुम्ही हळूहळू सोडा, मी आहे ना खंबीर.
मग मला पण तेच पाहिजे, बाकी दुसरं काय पाहिजे?
इथून पुढे तुम्ही दारू पिणार नाही.
आ, तुझ्याकडून घेऊन जात जाईन भाऊ थोडं थोडं, जास्त लगेच नाही व्हायचं बंद माझ्याकडून.
लगेच नाही, पण सुरुवात तर करा.
हा करतो, आजपासून करतो. जा, मी आलो जरा.
दारू पिऊन नका येऊ,
नाही दारू पिऊन येत, बघावं लागेल ते बियाण्याचं. आता म्हणलं ना सासऱ्यात पैसे देतो.
लवकर या.
हा लवकर येतो.
हिंडत बसू नका. काय
अगं नाही, बियाण्याचं बघून यायचं, हिंडत काय बसून.
काय भरोसा नाही तुमचा.